ती घरा तोची दिवाळी दसरा. खरं तर साधू संत घरी येणं म्हणजे दिवाळीचा सण म्हणून अ, पुण्यातील लोक साजरे करत असतात. पुणेच नव्हे तर ज्या ज्या ठिकाणाहून ज्ञानोबांची आणि तुकोबांची पालखी जाते त्या ठिकाणी हा सगळा सोहळा पाहायला मिळतो. आता हा सगळा सोहळा पुण्यातील जे एम रोडवरून जातोय आणि याच रोडवरती आपल्याला एक आगळा वेगळा उपक्रम पाहायला मिळतोय की उत्कर्ष अ, फाउंडेशन म्हणून फाउंडेशन आहे आणि त्यांच्या माध्यमातून अ, स्टीलच्या बॉटल अ, वारकऱ्यांना वाटण्याचं काम चाललेलं आहे. आपण बोलूयात काय ही कशी काय संकल्पना आहे आणि हे कसं सुचलं नेमकं?
नमस्कार सर, मी उत्कर्ष ग्लोबल फाउंडेशनमध्ये बऱ्याच वर्षापासून काम करत आहे. तर आमच्या संस्थेचे जे संस्थापक आहेत ॲडव्होकेट दगडू रावसाहेब लोंढे यांच्या संकल्पनेतून बरीच कामं चालू आहेत सामाजिक. तर कुठेही आपत्ती व्यवस्थापन जरी परिस्थिती निर्माण झाली, समजा दुष्काळग्रस्त आपल्या पुरंदर तालुक्यामध्ये आहे, तर पुरंदर तालुक्यामध्ये आपण चौदा गावांना पाणी, पिण्याचं पाणी टँकरद्वारे पुरवलेलं आहे नुसतं. आणि हे हा जो उपक्रम आहे, हे वारकऱ्यांना जे पाण्याच्या स्टीलच्या बॉटलचं वाटप हे आम्ही पहिल्यांदा चालू करतो आहे की जेणेकरून हा जेव्हा आम्हाला समजलं की आपण काहीतरी वारकऱ्यासाठी केलं पाहिजे, जेणेकरून जेव्हा त्यांची देहू आणि आळंदीवरून वारी निघते आणि जेव्हा तिथून जे वारी चालू होते ते पंढरपूरपर्यंत पायी चालत जातात, तर त्यांना पिण्याचं पाणी हे बॉटलमधून म्हणजे प्लास्टिकच्या बॉटलमधून न पिता त्यांना जर स्टीलच्या बॉटलमधून जर झालं तर ते त्यांच्या शरीराला हानिकारक होणार नाही. आणि कधी ऊन असतो कधी पाऊस असतो, तर माणसाला जास्त जर त्रास होत असेल तर तो उन्हामध्ये जास्त होतो प्लास्टिकच्या वापरामुळे. तर त्या संदर्भात आम्ही असा उपक्रम ठरवला की चला ठीक आहे, आपण या हा उपक्रम जर राबवला वारकऱ्यांसाठी तर ते फार उत्तम होईल आणि महाराष्ट्रामध्ये एक संदेश जाईल की खरोखरच आपण प्लास्टिकचा वापर न करता आपण स्टीलचा आणि किंवा इतर म्हणजे प्लास्टिक सोडून इतर ठिकाण इतर वस्तूमधून पाणी जर पिलं तर जास्त आपल्या शरीराला उपयुक्त ठरेल. अशा संदर्भात आमच्या आमचे जे संस्थापक आहेत सी ओ, त्यांनी असं ठरवलं की आपण अशा अशा स्टीलच्या बाटल्याचं आपण वाटप करूया आणि त्या संदर्भात आपला एक संदेश जाईल चांगला एक.
मग आता हे वारीमध्ये तुम्ही नेमक्या किती बॉटल वाटले आहेत आतापर्यंत, किती बॉटल वाटणार आहात आणि काय काय नेमकं साहित्य तुम्ही त्याबरोबर त्यांना देत आहात?
आपल्याकडं कापडी पिशव्यांचं टोटली पाच लाख कापडी पिशव्यांचं वाटप होणार आहे. त्यातील आपण पन्नास हजार कापडी पिशव्यांचं वाटप केलेलं आहे देहूमध्ये आणि पन्नास हजार स्टीलच्या बॉटलचं पण वाटप केलेलं आहे. आता उर्वरित जो भाग आहे, जसजसं वारकरी इथून सरकत जातील पुढे तसतसं आमचे पॉईंट तिथं सरकत जातील आणि शेवटचा शेवटचा जो पॉईंट आहे तो आमचा पंढरपूरचा, तिथे आम्हाला सर्वात जास्त पाण्याच्या बॉटल स्टीलच्या आणि कापडी पिशव्यांचं वाटप जास्त प्रमाणात वाटप करायचं आहे.
यामधून नेमकं हे कसं
पर्यावरण पोषक वातावरण पूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही तर पूर्ण देशामध्ये असं पर्यावरण पूरक वातावरण तयार झालं पाहिजे आणि हा संदेश पूर्ण देशामध्ये हा आपला पोचला पाहिजे, हा संस्थेचा उद्देश आहे.
खरं तर प्लास्टिकचा सगळीकडे गदारोळ माजलेला असताना आता ही मंडळी स्टीलच्या बॉटलींच्या आणि अ, कापडी पिशव्यांच्या माध्यमातून एक वेगळा संदेश देऊ पाहते. खरं तर तुकाराम महाराजांनी सुद्धा सांगितलं की वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आमचे सोयरे आहेत आणि त्यांचं जतन करावं. प्लास्टिकमुळं किंवा प्रदूषणामुळं हे सगळी झाडं कमी होत चाललेली आहेत. यामध्ये माणसाची भूमिका फार महत्त्वाची असते आणि हेच मानसरूपी किंवा माणसांच्या रूपानं अ, तुकाराम महाराजांचा संदेश घेऊन ही लोकं त्यांचा वारसा पुढं चालवत आहेत असं म्हणता येईल. कॅमेरा पर्सन विश्वजितसह निखिल सुक्रे, पुणे.